अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर या कार्यालयाच्या वतीनं एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये एकूण एकवीसशे पंचावन्न गुन्हे नोंद करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये दोन हजार सहासष्ट आरोपींना अटक अटक करण्यात येऊन एकशे सत्तेचाळीस वाहनं जप्त करण्यात आलेली आहेत. एकूण मुद्देमाल आतापर्यंत पाच कोटीचा मुद्देमाल राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत जप्त करण्यात आलेला आहे. या महिन्यामध्ये म्हणजे एक डिसेंबर दोन हजार चोवीस ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाने एकूण एकशे पासष्ट गुन्हे नोंद केलेले आहेत. त्यामध्ये एकशे सत्तर आरोपींना अटक केलेली असून जवळजवळ सदोतीस वाहने आपण जप्त केलेली आहेत. एक जानेवारी एक डिसेंबरपासून ते आत्तापर्यंत पासष्ट पॉईंट पंचवीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. एकतीस डिसेंबर व नाताळच्या अनुषंगाने आपण जिल्ह्यामध्ये पाच तात्पुरते तपासणी नाके आपण कार्यान्वित केलेले आहेत. फोंडा म्हणजे दाजीपूर दाजीपूर तालुका राधानगरी येथे, गगनबावडा, आंबाघाट, अणुस्कुरा घाट आणि तिलारी घाटामध्ये आपण हे तात्पुरते तपासणी नाके लावलेले आहेत. त्याचबरोबर दोन कायमस्वरूपी तका तपासणी नाके कागल आणि शिनोळी या ठिकाणी हे दोन काय कायमस्वरूपी तपासणी नाके आपले कार्यान्वित आहेत. एकतीस डिसेंबरच्या अनुषंगाने एकूण नऊ भरारी पथकांची आपण नेमणूक केलेली आहे. ही नऊ भरारी पथकं पूर्ण जिल्ह्यामध्ये कार्यान्वित आहेत. त्यांनी जी आपल्या जिल्ह्यामध्ये होणारी जी अंतर्गत वाहतूक असेल म्हणजे मद अवैध मद्याची वाहतूक आहे, विक्री आहे, यावर त्यांनी लक्ष ठेवायचं आहे. त्याचबरोबर जी काही अवैध मद्याची निर्मिती केंद्र आहेत या निर्मिती केंद्रावर सुद्धा छापे घालून मुद्देमाल जप्त करणे किंवा आरोपींना अटक करणे, त्यांच्यावर नियंत्रण ठेवणे, अंकुश ठेवणे याकरिता आपण ही भरारी पथकं कार्यान्वित केलेली आहे आणि त्यांचं कार्य हे सुरू आहे. आणि त्याच भरारी पथकांनी आणि माझ्या एकूण स्टाफने आत्तावरची उल्लेख केली होती ती कामगिरी त्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर सगळं सर्व नार नागरिकांना, जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपणाला कुणालाही यामध्ये जर आपल्याला म मद्यप्राशनासंद मद्यप्राशनासंदर्भात परवान्यांची माहिती हवी असेल तर ती माहिती आपल्याला राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून मिळू शकते. तसे जर आपल्याला मद्यसेवन परवाने आवश्यक असतील तर आपण या विभागाचे आपण ऑनलाईनसुद्धा अर्ज करून आपल्याला मद्यसेवन परवाने मिळू शकतात. त्याचबरोबर आपल्याला ऑफलाईनसुद्धा अन्न आपल्याला मद्यसेवन परवाना मिळू शकतो.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.